तर कसं आहे पब्लिक, स्वागत तुमचं आपल्या का नाही मी ब्लॉगमध्ये. तर पब्लिक, आजच्या ब्लॉगच्या आहे ना स्टार्टिंग डायरेक्ट माझ्या बहिणीने करून टाकली. सकाळ सकाळ उठलं उठलं मस्त पैकी पिठलं आणि पोळी खाऊन बिऊन घेतली. बुवा आहे आपले चॅलेंजचा दिवस नवा पटापट फॉलो घ्या बघ, लवकर आपल्या साजरा करायचे. मस्त पैकी हातात पॉलिश पेपर घेतला, आपल्याला एक खड्या बिड्या ना पॉलिश बिलिश करायचे होतं, कारण की ना मोकार खारखूर वाजत जाते म्हणून. मग काय पॉलिश मस्त पैकी पॉलिश बिलिश करून झाल्याच्या नंतर आहे ना थोडं थोडं वाजत होतं. म्हटलं आता आपल्याला कलर बिलर द्यावा लागेल, मस्तपैकी ऑइल बिल टाकावं लागेल, कारण की हा गेट जास्त हलतच नाही म्हणून तुमच्या भावाने असं उद्योग केले बरं का. आणि मग काय बोलली मस्त पैकी कॅमेरा कोण हटकला, हा झालं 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 ओके झालं, मस्त पैकी किट बीट लावून बिवून पाहिला. म्हटलं आता आपण कलर बिलर पावा. मग काय बोलली परत कॅमेरा अटकला होता. मग काय बोलली मस्त पैकी कॅमेरा नीट बीट करून झाला, ज्यांना तुमचं चालला तर ऑइल आणायला. आणि मग काय बोलली मस्त पैकी हातात मोबाईल घेऊन तुमचं चालला तर ऑइल आणा, मस्त एक हातात ऑइल बिल आणलं, फासफूस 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 मध्ये ना मस्त एक ऑइल मारून दिलं एकदम ओके मध्ये. हा आज ना एस के ब्लॉगरला गाजरचा हलवा खायचा होता मस्त पैकी, तू तुमच्याला पण आवडत नाही तो गाजरचा हलवा. मग काय मस्त पैकी ऑइल बिल मारून दिलं एकदम ओके मध्ये. हा सगळ्या बाजूंनी मस्त पैकी ऑइल बिल मारून दिलं आणि मोकार गंजलं होतं बुवा. आता म्हटलं आपल्याला आधी कलर बिलर आणावा लागेल, पप्पांना सांगावं लागेल कलर आणायला. हा तर एक ऑइल बिल ओके मध्ये चकाचक मध्ये तुमच्या भावानी मारून दिलं हो, तुमचं मस्त पैकी ओके काम बिम केलं तुमच्या भावानी तेवढं. तर मग तुमच्या सगळं पॉलिश केलं, पण खालचं आहे ना थोडं थोडं ते पॉलिश नाही केलं, ते ना असं लावायचं राहतं ते खड्ड्यामध्ये, तेच पॉलिश केलं तुमच्या भावाने. मोकार हुशार तुमचा भाऊ. पहिले मस्त पैकी मी आता म्हटलं आता आपली लवकर शाळा होणार सुरू सोळा जूनला, मोकार अभ्यास राहील आणि मग आपला ब्लॉग काढायला एवढा पण टाइम नाही राहणार, टाइम राहील पण तुमचा डेली ब्लॉग अपलोड करणार एवढं आहे. मस्त पैकी विचार करीत होतो, म्हटलं आता आपल्याला ना डेली ब्लॉग तुमचा एक दिवस ब्लॉग टाकीत एक दिवस नाही टाकीत.
करावंच लागेल आता.
मग म्हटलं आता आपण डेली ब्लॉगिंग करू आता मस्तपैकी. तुमचं चॅलेंज बी गेले शंभर दिवसांचं, मग तुमचा भाऊ पण आता चॅलेंज घेतो की डेली ब्लॉगिंग करायचं, छाकत दोन दिवस ब्लॉग, आता डेली ब्लॉगिंग येणार. फॉलो घ्या करू मस्तपैकी डेली ब्लॉगिंग पाहिलं आता. हा.